जवळपास एकशे चार वर्षांपूर्वी पंढरपूर फलटण लोणंद रेल्वे मार्गाची आखणी करण्यात आली. ज्यावेळी या रेल्वे मार्गाची आखणी करण्यात आली त्यावेळी ज्या भागातून हा रेल्वे मार्ग जाणार आहे तो भाग पूर्णतः मारहाण व जिरायत शेतीचा भाग म्हणून ओळखला जात होता. आता या भागांमध्ये मोठ्या प्रमाणात फळबागा शेतकऱ्यांची घरे, गोठे, शेतजमिनी पाईपलाईनमुळे विकसित झालेले ऊसाच्या शेतीचे क्षेत्र पाहता शंभर वर्षांपूर्वी केलेली रेल्वे मार्गाची आखणी नव्याने करण्यात यावी अशी मागणी होताना दिसून येत आहे. पंढरपूर तालुक्यातील भाळवणी, शेंडगेवाडी आदी परिसरातील शेतकऱ्यांचे यामुळे मोठे नुकसान होणार असून बळवणी परिसरातील शेतकऱ्यांनी एकत्र येत या रेल्वे मार्गाची शंभर वर्षांपूर्वी ब्रिटिशांनी केलेली आखणी रद्द करावी अशी मागणी केली आहे.
मी भाळवणी गावचा रहिवासी विजय मोहन शिंदे आणि आज या ठिकाणी आम्ही सर्व शेतकरी एकत्रित जमलेलो आहे. खऱ्या अर्थानं एकोणीसशे एकोणतीस साली <clears throat> ब्रिट ब्रिटिश रेल्वे सरकार होतं आणि यावेळी वालचंद कंपनीनं Barshi road light Barshi railway light म्हणून एक कंपनी होती आणि या कंपनीनं फलटण ते पंढरपूर असा जवळजवळ एकशे दहा ते एकशे चार किलोमीटरचा अंतराचा जो लोहमार्ग आहे याच्यासाठी भूसंपादन त्यावेळी केलेलं होतं. खऱ्या अर्थानं ते भूसंपादन केल्यावर आम्हा शेतकऱ्यांना त्यांनी मोबदला दिला का नाही याची कुठलीही माहिती आजपर्यंत रेल्वे प्रशासनानं किंवा महसूल अधिकाऱ्यांनी किंवा कुठल्याही शासनाच्या विभागानं आम्हाला दिलेली नाही की आम्ही बाबा त्या आमच्या पूर्वजांनी तुमच्याकडून पैसे घेतलेत का नाही. आणि शंभर वर्षापूर्वीची परिस्थिती आणि आजची परिस्थिती याच्यामध्ये खूप जमीन आसमानाचा फरक झालेला आहे. पूर्वी या ठिकाणी कुठलंही पाण्याची सुविधा नव्हती. आज या ठिकाणी त्यानंतर निरा भाटघरचं पाणी असेल, त्यानंतर उजनीचं असेल आणि <clears throat> नवीन टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून पाईपलाईनद्वारे लोकांनी अगदी नदीवरून सुद्धा हा भाग सगळा सुजलाम सुफलाम करून सोडलेला आहे. आणि आज सुमारे शंभर वर्षानंतर रेल्वेचे अधिकारी आणि महसूलचे अधिकारी येऊन गेल्या वर्षा दीड वर्षापासून आमच्या भागामध्ये त्यांनी थैमान मांडले. कुठेही डाम उभा करतेत, खानाखुणा करतेत, शितून रेल्वे जाणार आहे आणि आम्ही कागदपत्र मागले तर आम्हाला देत नाहीत. तर ह्या सगळ्या गोष्टीचा आम्ही निषेध करतो, कारण ही कुठलीही प्रक्रिया शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन करणं गरजेचे असताना शेतकरी हा मूळ बेस असताना शेतकऱ्यालाच बाजूला ठेवून कागदोपत्री कलेक्टर ऑफिस किंवा रेल्वेच्या ऑफिसमध्ये बसून ही सगळी आखणी केली जाते. आम्ही आमची विनंती आहे की बाबा या मार्गाचं ज्या आज गरज आहे का ही पहिल्यांदा या शासनाच्या एक कमिटी नेमून ह्यांनी बाबा एक आम्हाला अस्वस्थ करावं किंवा एक फेर पुनर्रचना करून किंवा परत एकदा रेल्वे मार्गाची तुम्ही हे करून भूसंपादन किंवा काय अशाची बाब आहे ती बघावं. कारण हा मार्ग आजच्या दृष्टीनं पुण्यासाठी तर कोण जाणार याच्यानं हा सुद्धा विषय आहे. कारण आपल्याकडे इंदापूर मार्गे एक्सप्रेस वे सारखा हायवे आहे, त्यानंतर पंढरपूर पुणे पालखी मार्ग आहे. एवढं सगळं असताना किंवा पंढरपूर कुर्डवाडी पुणे असाही मार्ग असताना ह्या मार्गाचा घाट का घातला जातोय या याच्याबद्दल आम्ही सर्व शेतकरी खऱ्या अर्थानं एक चिंतित आहे. आणि सर्व शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे इथल्या की आज या ठिकाणी आम्ही फळबागा लागवड केलेली आहे. मग कोणाची लिंबाची बाग असेल, डाळिंबीची असेल, द्राक्षे असतील, पेरू आहेत, बोर आहे आणि अशा बागायती क्षेत्रातून आज ह्या जो घाट घातलेला आहे तर हा सरकारनं कुठेतरी थांबवावा, लोकप्रतिनिधी याच्यामध्ये लक्ष घालावा घालावं असं आमच्या सर्व शेतकऱ्यांचं म्हणणं आहे.
नमस्कार, मी अरुण पांढरे, राहणार शेंडगेवाडी, तालुका पंढरपूर. माझी जमीन शेंडगेवाडी नगर, माळशिरस तांदळवाडी हद्दीत माळशिरस तालुका येतो. तीन गट नंबर तीनशे सत्याऐंशी मधील दोन हेक्टर सत्याहत्तर आर ही माझी जमीन आहे आणि त्या जमिनीमधून जुना सर्वे गेलेला आहे किंवा नवीन आता जे आलेले आहेत लोक ते डांब रावण्याच्या बहाण्यानं रोज येते, ती रोज दोन वेळा मार्ग बदलला आमचा रानातला. तर आम्हाला त्याबद्दल काय म्हणजे शासनानं त्याबद्दल महसूल अधिकारी असू द्या किंवा महसूलची लोक असू द्या किंवा रेल्वे प्रशासन असू द्या, ह्याने आम्हाला काय माहिती न देता येऊन बऱ्याच ठिकाणी आमचं दोन ठिकाणी डांब रावलेला आहे. आणि आमच्या आता परिस्थिती ते बदललेली आहे जमिनीची. हा मार्ग एकोणीसशे एकोणतीस साली काहीतरी इंग्रजाच्या काळामध्ये मंजूर झाला असं सांगण्यात येतंय त्यांचं. आता जवळजवळ पंच्याण्णव शंभर वर्ष पुरी झाली त्याला. तर पहिली परिस्थिती वेगळी होती, आताची परिस्थिती वेगळी आहे. ज्यावेळेस तो मार्ग झाला त्यावेळेस आमचे आजोबा किंवा पंजोबा घरात दोन किंवा चार लोक होते. आता आमचं तेवीस लोकांचं कुटुंब आहे, म्हणजे लोकसंख्या कितपट वाढली बघा तुम्ही. आणि लोकवस्ती विरळ होती त्यावेळेस, म्हणून हा मार्ग मधनं काढलेला आहे. तर आता रेल्वे मार्ग काढण्याची जर शासनाला गरज असली तर तशी काही इतकी मोठी गरज नाही. पुणे कुर्डवाडी पंढरपूरला जाऊ शकतो रेल्वे मार्ग, असं नवीन इथनं न्यायची बी काय सध्या गरज नाही. इकडं हायवे आहे, पालखी मार्ग आहे, इकडून सातारा मार्ग आहे, पंढरपूर सातारा हायवे आहे. तर आता जर रेल्वे त्यांना न्यायची असेल तर मेट्रो नेली तर चालेल. आता शहरातनं ती रेल्वे नेते, म्हणजे रस्ता किंवा बांधकाम आहे ती न पडता ते वरल्यावर मार्ग केलाय. तर तशी काय परिस्थिती असली तर नवीन तसाच मार्ग काढून घेतला तरी चालेल, शासनानं बघावं. तर लोकप्रतिनिधी आमचे सांगोल तालुक्याचे आमदार माननीय बाबासाहेबजी देशमुख, पंढरपूर मंग पंढरपूर मंगळवेढ्याचे समाधानदादा आवताडे, माढ्याचे आमदार अभिजित आबा पाटील, माळशिरसचे आमदार उत्तमरावजी जानकर, माढा मतदारसंघाचे खासदार साहेब आपले धैर्यशीलजी मोहिते पाटील, या सर्वांनी मिळून आमच्या सर्व शेतकऱ्यांची दखल घेऊन आम्हाला काय तो न्याय द्यावा अशी एवढी शेतकऱ्यांची आमची तळमळीची विनंती आहे. आता चालू लोकप्रतिनिधींनी, खासदार साहेब असू द्या किंवा आमदार असू द्या, आम्हाला ह्या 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 विषयाचा न्याय मिळवून दिला पाहिजे. आता शंभर वर्षापूर्वी जो आमचा मार्ग मंजूर केला त्याला शंभर वर्ष झाली. आता एका न्यायालयानं तर असं कोर्टात गेल्यानंतर सांगितलं की बाबा एखादा जमीन किंवा एखादं भूसंपादन एखाद्या एखाद्या विषयाला शिक्षण संस्था असू द्या किंवा एखाद्यासाठी जर राखीव ठेवलं असलं तरी ती दहा वर्षाच्या पुढे गेल्यानंतर त्या त्या पहिल्या मालकाला पुन्हा दिलं जाईल, असा कोर्टाचा नियम आहे. तर आमच्याला शंभर वर्ष झाली म्हणल्यानंतर त्याचा सुद्धा ब्रिटिश काळात झाल्यानंतर त्याचा सुद्धा आमचा पुनर्विचार झाला पाहिजे.
ब्रिटिश काळात
त्या इंग्रजांनी हा इंग्रजांनी हा मार्ग सर्वे केलेला मार्ग आहे, तर त्याच्यावर आता आपण जायचं का? त्यांनी सर्वे केलेला तर आपण मान्यता आता द्यायची का? म्हणजे शासनाला काय बाबा नुसतं सर्वे करणे राहणं सगळ्यांची घेणे एवढं रस्तच करून सर्वे करून शेतकरी उद्ध्वस्त करायचं आहे का? ही बी आम्हाला शेतकऱ्याला शासनाला जाब विचारायचा आहे. आणि ह्याचा जर आम्हाला वेळेत न भी मिळाले असं आम्ही कोर्टात सुद्धा हा विषय घेऊन सुप्रीम कोर्टात सुद्धा आम्हाला लढाई लढावी लागेल, एवढंच आम्हाला यातून सांगायचं आहे शासनाला.
मी तुकाराम अप्पा बंडगर, केसकरवाडी. माझं क्षेत्र केसकरवाडी गावात आहे. त्या <clears throat> माझं क्षेत्र साडेतीन एकर क्षेत्र माझं रेल्वेच्या रुळासाठी जाते. तर आम्ही चौकशी केली, आम्ही थोडं फिरलो, आम्हाला कुठल्याही अधिकाऱ्यानं काही माहिती दिलेली नाही ठोस अशी. त्यानंतर आम्हाला जी माहिती मिळाली त्यात असं कळालं की एकोणीसशे एकोणतीसला बार्शीची कंपनी इंग्रजांच्या सरकारच्या अंडरखाली बार्शीची कंपनी होती. त्या कंपनीला इंग्रजांनी जमिनी अतिग्रहण करायला लावल्या. त्या जमिनी अतिग्रहण त्यांनी केल्या. आमच्या पूर्वजांना म्हणजे आता आमच्या वडील असतील, आजोबा असतील, यांना जर विचारलं आम्ही की आपल्याला काय मिळत आहे का, तर ती म्हणते ती दिलं का नाही काय माहित नाही, पण रेल्वेनं मात्र ती त्यावेळेस जमिनी घेतल्या होत्या असं सांगते ती. आता ही जमिनी इंग्रज का इंग्रजांनी अक्वायर केल्या. त्या जमिनीत इंग्रजांनी केल्या, इंग्रज सरकार आपल्या देशातून निघून गेलं आणि आता आताच सरकार त्या इंग्रजांनी केलेल्या अक्वायर जमिनीत आता ही रूळ टाकायला माणसं गेल्या वर्षा दीड वर्षापासून फिरायला लागले. ती आमच्या विहिरी आहेत त्या, आमचं बोर आहे, आमची घर आहे ती, आमचं गायचं गोठा आहे, आम्ही राहतो या. आता ही फिरायला लागली, तुझ्या घरावनं जाणार, तुझ्या विहिरीने जाणार. आम्हाला जमिनी दोन दोन एकर, तीन तीन एकर, कुणाला अडीच एकर आहे, कुणाला दीड एकर आहे, कुणाला राह्यापुरतीच जमीन आहे. आता आमचा एक शेतकरी आहे, नवच गुंठ जमीन आहे, त्यात त्याचं घर दार सगळं परपंच तेवढ्यात उभं आहे. आज त्याच्यात घरावून रेल्वे गेल्यानंतर त्यानं जगायचं कसं?
हा मुद्दा आमच्यासारख्या गरीब शेतकऱ्यांना पडलेला आहे. तर आता ही केलं इंग्रजांनी, चालू केलंय महाराष्ट्र सरकारनं किंवा केंद्र सरकारनं, तर ह्याच्यात आम्हाला मोबदल्याला काय बोलली नाही ती. मोबदला देतो काय विषय नाही, येते ती रानात उभा राहते ती, डांब राहते ती आणि जाते ती. या ज्या ज्या दिवशी ही रेल्वेची संबंधित अधिकारी रानात येतेली त्या दिवशी घरात चूल पेटवत नाही आमच्या बाया. आता रान गेल्यावर खायचं काय? मग ह्या गोष्टीचं सगळा ता सारांश सारांश घेऊन सरकारनं, महाराष्ट्र सरकारनं असेल, केंद्र सरकारनं असेल, रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी असेल, तर आम्हाला मोबदला आणि मोबदल्याचं काय करणार ही त्यांनी स्पष्ट करायला पाहिजे. नाहीतर इंग्रज सरकारनं शंभर वर्षापूर्वी कागदावर आखलेलं तुम्ही आज अंमलात आणणार आणि आमच्या घरावरनं रेल्वे नेणार, तर आम्ही ही कदापि होऊ देणार नाही. आम्ही समधी शेतकरी, आता ही बाग बघा, डाळिंबीची बाग आहे, ह्या असल्या डाळिंबीच्या बागेतनं जर रेल्वे गेला तर शेतकऱ्याला काय वाटेल? ही डाळिंबीची बाग आणायला पाच ते दहा वर्ष लागते ती. तर असा समजा आमचं भरपूर नुकसान होणार आहे. तर आम्हाला मोबदला ही मिळाला पाहिजे आणि ही मिळवून द्यायचं काम खासदार, पालकमंत्री, आमदार, संबंधित आमदार यांनी सगळ्यांनी पाठपुरावा करून हे आम्हाला ह्याची न्याय दिला पाहिजे. नाहीतर इथून पुढं आम्हाला जर न्याय मिळाला नाही आणि न्याय दिला नाही तर आम्हाला सर्व शेतकऱ्यांना फास घेण्याशिवाय किंवा आत्महत्या करण्याशिवाय पर्याय उरणार नाही.
ब्रिटिशांनी शंभर वर्षापूर्वी केलेलं भूसंपादन रद्द झालंच पाहिजे. ब्रिटिशांनी शंभर वर्षापूर्वी सर्वेक्षण केलेलं रद्द झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. ब्रिटिशांनी शंभर वर्षापूर्वी केलेलं सर्वेक्षण रद्द झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.